नमस्कार, Damayantis kitchen या आपल्या रेसिपी चॅनलमध्ये आज आपण साबुदाणा बटाटा कुरडई कशी बनवायची हे पाहणार आहोत. तर ही वाळवण रेसिपी अगदी सोपी आहे. उपवासासाठी तुम्ही या कुरडया नक्की करून पहा, अगदी सोप्या आहेत. त्याच्यासाठी आपल्याला जराही साबुदाणा भिजत घालण्याची गरज नाही. चला तर वेळ न वाया घालवता रेसिपीला सुरुवात करूया. तर ही साबुदाणा बटाटा कुरडई बनवण्यासाठी सर्वप्रथम एका कढईमध्ये दोन वाटी साबुदाणा घ्यायचा आहे आणि साबुदाणा चांगला फुलेपर्यंत पाच ते सात मिनिटं मीडियम फ्लेमवर भाजून घ्यायचा आहे. तर साबुदाणा जो आहे तो आपल्याला व्यवस्थित भाजायचा आहे. त्यासाठी गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची. हाय फ्लेमवर साबुदाणा जळू शकतो, त्याच्यामुळे मीडियम फ्लेमवर हा साबुदाणा जो आहे तो सतत हलवत असा आपल्याला भाजून घ्यायचा आहे. एक पाच ते सहा मिनिटांनंतर साबुदाणा छान फुलतो आणि पांढरा शुभ्र होतो. थोडा खाऊन पाहिल्यानंतर जर दाताखाली घेतल्यानंतर लगेच फुटला की समजायचं की साबुदाणा व्यवस्थित भाजलेला आहे. तर चांगला साबुदाणा भाजून घेतलेला आहे. एक सात मिनिटं हा मी भाजून घेतला आहे. आता साबुदाणा आपण एखाद्या प्लेटमध्ये मोठ्या काढून घेऊयात आणि पूर्णपणे थंड करून याला मिक्सरमधून आपल्याला बारीक करून घ्यायचे आहे. तर पहा, असं मोठ्या एखाद्या पसरट ताटामध्ये ठेवायचं आणि साबुदाणा पूर्णपणे थंड करून घ्यायचा. तर साबुदाणा आपला पूर्णपणे व्यवस्थित थंड झालेला आहे. आता आपल्याला हा छोट्या एखाद्या मिक्सरच्या भांड्यामध्ये एकदम बारीक अशी याची पावडर करून घ्यायची. तर त्यासाठी इथे मी मिक्सरचं भांडं घेतले. याच्यामध्ये दोन बॅचमध्ये आपण हा साबुदाणा घालून एकदम बारीक असा मिक्सरला फिरवून घेऊया. तर मिक्सरला फिरवल्यानंतर हा आपल्याला एखाद्या बाउलमध्ये चाळणीने चाळून घ्यायचा आहे. म्हणजे जर याच्यामध्ये काही साबुदाण्याचे मोठे कण राहिले असतील तर ते चाळणीमध्ये वर राहतील. तर पहा, साबुदाणा जो मोठा मोठा आहे तो वर राहिलेला आहे. हा परत आपल्याला साबुदाण्यामध्ये टाकायचा आहे आणि दुसऱ्या बॅचमध्ये एकदम बारीक अशी याची पावडर करून घ्यायची आहे आणि नंतर चाळणीने चाळून घ्यायची. तर अशाच पद्धतीने मी सर्व साबुदाणा मिक्सरला बारीक फिरवून घेतला आणि चाळणीने चाळून घेतलेला आहे. तर पहा, सर्व साबुदाणा व्यवस्थित बारीक झाला आहे. आता आपल्याला हे जे पीठ आहे ते बाजूला ठेवायचं आहे. आता आता आपल्याला याच्यामध्ये घालण्यासाठी अर्धा किलो बटाटे कुकरला चार पाच शिट्ट्या घेऊन उकडून घ्यायचे आहेत आणि याची सगळी साल काढून घ्यायची आहे. तर इथे मी चार मोठ्या आकाराचे बटाटे जे आहेत ते कुकरला उकडून घेतलेले आहेत. तर हे आपल्याला याची साल काढून घ्यायची आणि गरम असतानाच याला चांगलं मॅश करून घ्यायचं आहे. तर आपण याला हाताने मॅश न करता याला चाळणीतून काढणार आहोत, म्हणजे बटाटा आपला एकदम मऊ असं निघेल. तर त्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, एक पातेलं घ्यायचं आहे, त्याच्यावर अशी पुरणाची चाळणी ठेवायची आणि या पुरणाच्या चाळणीतून हे बटाटे जे आहे ते गाळून घ्यायचे. तर त्यासाठी काय करायचं, एखादा ग्लास घ्यायचा किंवा तांब्या घ्यायचा आणि त्याने असं हे बटाटं गरम असतानाच या चाळणीतून जसं आपण पुरण काढतो तसं गाळून घ्यायचे. तर पहा, सर्व बटाटे मी अशाच पद्धतीने एक चाळणीतून काढून घेतलेले आहेत. तर आता व्यवस्थित असं आपलं बटाटे जे आहे ते चाळणीतून किसून झालेलं आहे. तर आता आपल्याला हे जे बटाटा आहे ते काढून एका बाउलमध्ये घ्यायचं आहे. तर पहा, बटाटा एकदम मऊ असं एकसारखं आपलं चाळणीतून मी काढून घेतले. हे आपल्याला एखाद्या बाउलमध्ये काढायचं आहे. बटाटे गरम असतानाच किसून घ्या, म्हणजे ते फास्ट निघतात. तर आता आपण जे साबुदाण्याचं पीठ बनवलं आहे ते सर्व याच्यामध्ये घालायचं आणि याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं. तो कुठल्याही वाळवणाच्या पदार्थामध्ये मीठ थोडंसं अंदाजाने घाला, जास्त घातल्यात वाळवणाचा पदार्थ वाळल्यानंतर ते खारट होऊ शकतो. तर इथे मी दीड छोटा चमचा मीठ घातलेला आहे. नंतर टेस्ट करून पहा, कमी वाटलं तर तुम्ही घालू शकता. नंतर आपल्याला याच्यामध्ये तीन चार हिरव्या मिरच्या मिक्सरला एकदम बारीक फिरून त्या देखील याच्यात घालायच्या आहेत आणि हे सर्व पीठ बटाट्यामध्येच असं मळून घ्यायचं आहे. याच्यामध्ये आपल्याला कसलंच पाणी घालायचं नाही आहे, बटाटा ओलसर असल्यामुळे याच्यामध्येच हे जे साबुदाण्याचं पीठ बनवलं आहे ते आपल्याला याच्यामध्ये मळून घ्यायचं आहे. तर पहा अशा पद्धतीने हे जे पीठ आहे ते मी मळून घेतलं आहे. आता हे जे मळून घेतलेलं पीठ आहे ते आपल्याला वाफून घ्यायचं आहे. तर त्यासाठी काय करायचं आहे, तर हा जो गोळा आहे तो एखाद्या भाजीपात्रामध्ये काढायचा आणि याला आपल्याला एक दहा ते पंधरा मिनटं वाफ देऊन घ्यायची. तर त्यासाठी पीठ भाजीपात्रामध्ये ठेवायचं आणि याला स्टीम करून घ्यायची. स्टीमर असेल तर स्टीमरमध्ये केलं तरीही चालेल आणि नसेल तर काय करायचं, एक कढई घ्यायची, कढईमध्ये एक मोठा तांब्या भरून पाणी घालायचं आणि त्याच्यावर असं स्टँड ठेवायचं, भा भाजीपात्र ठेवतो ते. तर नंतर याच्यामध्ये आपण ज्या भाजीपात्रामध्ये पीठ बनवून घेतले ते याच्यामध्ये ठेवायचं आणि मोठ्या एखाद्या ताटाने किंवा परातीने याला दहा ते पंधरा मिनटं वाफ देऊन घ्यायची. असं केल्याने काय होतं, जो साबुदाणा आपला कच्चा आहे तो चांगला वाफलला जातो आणि फुलतो आणि ओलसरही होतो. तर त्याच्यामुळे काय होतं, आपली जी कुरडई आहे ती छान अशी फुलते आणि खुसखुशीत होते. तर एक दहा ते पंधरा मिनटं झालेले आहेत. आता आपण हे झाकण काढून घेऊ आणि पीठ जे आहे ते आपलं चांगलं वाफरलेलं आहे ते देखील काढून घेऊ. तर हार्डली दहा ते पंधरा मिनटं आपल्याला याला ठेवायचे. तर पहा पीठ मी बाउलमध्ये काढले, थोडंसं याला मळून घ्या, आपल्याला याला कसले तेल लावण्याची गरज नाही. तर इथे मी एका बेडशीटवर प्लास्टिकचं शीट टाकून घेतलेलं आहे, याच्यावर आपण या याच्या कुरड्या बनवून घेऊ. तर हे जे पीठ आहे, जर तुम्हाला असं वाटलं की फार घट्ट आहे तर थोडं पाणी लावून याला मळून घ्या. तर इथे मला काही आवश्यकता वाटलेली नाही. जर तुम्हाला असं वाटलं की पीठ फार घट्ट झालं आहे आणि आपल्याला कुरडई करताना जड जात आहे तर थोडंसं पाण्याचा हात लावून याला मऊ करून घ्या. तर हे पीठ मी परत एकदा मळून घेतले. आता आपल्याला हे सोऱ्यामध्ये भरून कुरडई करायचा जो सोऱ्या असतो, मी इथे स्टीलचा वापरलेला आहे, तुम्ही कुठलाही घ्या, पितळी वापरला तरी चालेल. तर त्याच्यामध्ये हे पीठ भरून आपल्याला याच्या कुरडया घालून घ्यायच्या. तर इथे मी सोऱ्यामध्ये हे पीठ घालून घेतलेलं आहे. याला आपल्याला कसलंही तेल वापरण्याची गरज नाही. याच्यामध्ये बटाटा असल्यामुळे आपण तो व्यवस्थित चाळणीतून पूर्णाच्या चाळणीतून काढल्यामुळे हे पटकन घसरलं जातं आणि स्टीम केल्यामुळे थोडंसं पीठ चिकट होतं, त्याच्यामुळे सोपं जातं. जर तुम्हाला वाटलं की पीठ फार घट्ट आहे तर थोडं पाणी लावून मळून घ्या, खूप जास्तही पाणी लावायचं नाही. तर पहा अशा पद्धतीने आपल्याला याच्या कुरड्या घालून घ्यायच्या आहेत. तर सर्व बटाट्याचे आणि साबुदाण्याच्या पिठाच्या मी अशाच कुरड्या घालून घेतलेल्या आहेत. जर तुम्हाला छोटी तारेने करायचे असेल तर छोट्या तारेने करा. इथं मी थोड्याफार करून दाखवण्यासाठी अर्धा किलोच बटाटे घेतलेले होते. तर हे पहा दोन दिवस कडक उन्हात आपल्याला या कुरड्या वाळवून घ्यायच्या आहेत. अगदी छान अशा या वाळलेल्या आहेत. आता आपण या तळून बघूयात. इथे मी कढईमध्ये तेल गरम करून घेतले हाय फ्लेमवर. आता आपण याच्यामध्ये कुरडई घालू आणि तळून घेऊ. तर पहा अगदी छान कुरकुरीत मस्त अशी आपली कुरडई बनून तयार आहे. तर या पद्धतीने तुम्ही ही वाळवण रेसिपी नक्की करून पहा. उपवासासाठी या साबुदाणा बटाटा कुरडई तुम्ही नक्की करा. तर अशा पद्धतीने मी चार पाच कुरडई तळून दाखवलेले आहेत. पहा किती छान फुलत आहेत. तर साबुदाणा आपण पीठ मळल्यानंतर स्टीम करून घेतला की त्या एकदम कुरकुरीत होतात, छान होतात. तर अशा पद्धतीने या कुरड्या तुम्ही नक्की करून पहा. रेसिपी आवडल्यास चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या रेसिपीसोबत. धन्यवाद.